धर्मराज काडादी संघर्ष योद्धा असून लोकसभेत पहिला प्रश्न शेतकऱ्यांचा मांडेन, आमदार प्रणितीताई शिंदे यांची ग्वाही. सिद्धेश्वरच्या 10,000 सभासदांचा काँग्रेसला पाठिंबा. सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याचे मार्गदर्शक संचालक धर्मराज काडादी हे संघर्षशील व्यक्तिमत्व असून मी लोकसभेत पहिला प्रश्न हा शेतकऱ्यांचा मांडणार असल्याचे प्रतिपादन सोलापूर लोकसभेचे काँग्रेसच्या उमेदवार तथा आमदार प्रणितीताई शिंदे यांनी श्री सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याचे मार्गदर्शक संचालक धर्मराज काडादी यांनी काँग्रेस महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ कारखाना परिसरातील मंगल कार्यालयामध्ये कारखान्याच्या सभासदांचा मेळावा घेतला होता. या मेळाव्यात आमदार प्रणितीताई शिंदे बोलत होते. तब्बल 10,000हून अधिक सभासदांची मेळाव्याला उपस्थिती होती. यावेळी ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे, माजी मंत्री सिद्धराम म्हेत्रे, उमेदवार प्रणिती शिंदे, दक्षिणचे नेते सुरेश हसापुरे, अमर पाटील, मल्लिकार्जुन पाटील, सिद्धेश्वरचे चेअरमन पुष्कराज काडादी, बाळासाहेब शेळके, भारत जाधव, जयदीप साठे यांच्यासह दक्षिण उत्तर अक्कलकोट तालुक्यातील लिंगायत समाजातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रणितीताई शिंदे म्हणाल्या, ही लढाई आता माझी एकटीची राहिली नसून तुमची आहे. एक वेळ मला साथ द्या, पुढची लढाई मी स्वतः लढण्याची ग्वाही दिली. यावेळी धर्मराज काडादी, सिद्धराम म्हेत्रे, मल्लिकार्जुन पाटील, जयदीप साठे यांनी आपल्या भाषणातून भाजपचे उमेदवार राम सातपुते यांच्यावर तोफ डागत प्रणितीताई शिंदे यांना या निवडणुकीत विजयी करण्याचे आवाहन केले.
तुमचे मनापासून आभार मानते. मला माहिती आहे की हा तुमचा, तुम्ही कधी अशी भाषा वापरत नाही, देखील दिला गेला. तुम्ही होम मैदानचा त्रास विसरू नका. तो पहिला त्रास होता. आपलं होम मैदान गड्डा यात्रेसाठी या बीजेपीच्या लोकांनी बंद केलेलं आहे. तेव्हा काडादी साहेब उपोषणावर, आम्हाला कोर्टाच्या चक्कर का तेव्हापासून मालकांच्या मागे लागले. पण संघर्ष योद्धा आहे, संघर्ष योद्धा. दुधाला दर द्या, चारा बंदी आहे ती उघडा, पाणी द्या. ते करण्याऐवजी काडादी मालकांसारख्या अनेक असंख्य लोकांना धमक्या देत आहेत आणि ते सगळे जात आहेत तिकडे. पण संघर्ष योद्धा काडादी साहेब, तुम्ही विचार करायचा, त्यावेळेस तुम्ही तो चुकीचा निर्णय घेतला म्हणून खरंच सिद्धरामेश्वराचा आशीर्वाद तुमच्यावर आहे की या त्या वेळेस त्या कठीण परिस्थितीत योग्य निर्णय घेतला आणि बीजेपीच्या विरोधात उभे राहिला. आणि आज हे सगळेजण म्हणून तुम्हाला या ठिकाणी खूप वेळ या ठिकाणी झाला, पण शेवटचे दोन रात्र रात्र वैराची असते, गाफील नका राहू. ही लढाई माझी एकटीची नाही, आपल्या ही लढाई पाण्यासाठी आहे, ही लढाई विमानसेवा सुरू करण्यासाठी आहे, ही लढाई पुन्हा एकदा ती चिमणी बांधण्यासाठी आहे. ही लढाई ही लढाई आरक्षणासाठी आहे, ही लढाई विकासासाठी आहे, ही लढाई माझी नाही, आपल्या सगळ्यांची लढाई आहे. ही लढाई लोकशाही आणि संविधान वाचवण्याची लढाई आहे. आणि मला खात्री आहे की निवडणूक जरी माझी असली तरी विजय तुमचा झाला पाहिजे आणि तो विजय निश्चित आहे. काही नाही आहे. जेव्हा लोकांमध्ये गेली ना तेव्हा कळलं की 400 नाही, 150च्या पण पार जाणार नाही. पण भारतीय जनता पक्ष वस्तुस्थितीपासून लांब आहे, त्यांना माहितीच नाही, कारण का त्यांचे लोक कधी लोकांमध्ये उतरलीच नाही आहेत. त्यांचे नेते हुंड्यावर बसून शेळा. पण मला या सुंदर सभेचा दर्जा बीजेपी बद्दल बोलून खाली घ्यायचा नाही. मी एवढंच तुम्हाला वचन देते की मी आतुरतेने वाट पाहते की मी तुमची सेवा कधी सुरू करू. मी आतुरतेने वाट पाहते की पहिला आवाज, जर तुम्ही मला संधी दिली, मी आतुरतेने वाट पाहते की पहिला आवाज जो लोकसभेत जाईल तो शेतकऱ्यांसाठी असेल, तो पाण्यासाठी असेल, तो महागाईच्या विरोधातला असेल, तो माझ्या तरुण तडफदार युवकांना रोजगार देण्याचा असेल, तो सोलापुरात IT park करण्याचा असेल. मी त्या जर मी खासदार झाली तर मी पूर्ण जिल्हा लोड शेडिंग मुक्त करीन. आज 2-2 तास फक्त लाईट येतात तुम्हाला. तर मी IT park आणेन, मी मुलांना रोजगार देईन, मी शेतकऱ्यांना हमी भाव द्यायचा पूर्णपणे प्रयत्न करीन, कांदा निर्यात बंद आहे ती उठवण्याचा प्रयत्न करीन, आपल्या गावोगावी रस्ते करण्याचा त्या ठिकाणी 100% दृढ संकल्प करीन. अनेक अशा गोष्टी आहेत ज्या आपल्याला करायच्या आहेत, मी वाट पाहते. एवढंच या ठिकाणी सांगते. येणाऱ्या 7 तारखेला ही निवडणूक आहे, आपण एक सण म्हणून साजरा करूया. सण सकाळी उठून 100% मंगळवेढ्यामध्ये ह्या लोकांनी 35 गावं, मंगळवेढ्याची 35 गावं दुष्काळ मुक्त देखील करण्याचा मी प्रश्न घेते. आओ, हे लोक सत्तेत होते, 10 वर्ष सत्तेत होते, एवढी.
अनेकदा कुठल्याही परिस्थितीत काम केलंय. ज्या वेळेस चिमणी पडत होती, आपल्या सगळ्यांच्या मोबाईलवर व्हिडिओ आलाय. काही लोक हसत होते, हसत होते. हसताना आलाय का नाही व्हिडिओ तुमच्याकडं? आलाय का नाही? आणि जेव्हा चिमणी पडली, ह्या जिल्ह्यातले सगळ्यात अगोदरचे आमदार होते आदरणीय प्रणितीताई या ठिकाणी येऊन बघून गेले, शेतकऱ्यांना दिलासा दिला. ह्या एवढ्या 6 आमदारांमध्ये एकालाही वाटलं नाही की शेतकऱ्यांबद्दल येऊन आपण विचारपूस करायला पाहिजे. शिंदे साहेब आले, म्हेत्रे साहेब आले, पण आपल्याला विचारायला दुसरं कुणीही या ठिकाणी आलं नाही. हेच मनात आता 2 दिवस आपल्याला हिशोब देण्यासाठी म्हणून आपण सगळेजण तयार आहात, आहात का नाही?
त्या पद्धतीने आपण हिशोब देचाल आणि हाताच्या चिन्हावर आपण बहुसंख्य सर्व सभासद सगळ्यांना सांगायचं आहे, शेतकऱ्यांना सांगायचं आहे, ज्या पद्धतीने सिद्धेश्वर चाललं, राज्यात अनेक ठिकाणच्या सहकारी कारखान्यांना आपण.
पंजा बॅलेट पेपरवर 1 नंबरला हाताचा पंजा चिन्ह आहे, त्याच्यावरती बटन दाबून मतदान करायचं आहे. यानंतर प्रत्येक प्रवक्त्याला विनंती आहे की त्यांनी 2 मिनिटात आपलं मनोगत व्यक्त करावं. भारत जाधव साहेब यांनी आपलं मत व्यक्त करावं 2 मिनिट.
उपस्थित कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले देशाचे नेते आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेब, काळाजी साहेब, आदरणीय सर्व.
जेव्हा इथले सभासद आंदोलन करायला रस्त्यावर उतरले त्यावेळेस डिपार्टमेंटनं परत त्यांना जीपमध्ये टाकून पोलीस स्टेशनला टाकलं. रामभाऊ, तेव्हा तुम्ही कुठं होता? 10 वर्षाखाली आमचा शेतकरी सुखाने समृद्धीने जगत होता. तुमचं दळपत्री भाजपचं सरकार ज्या वेळेस या देशावर आलं, आमच्या शेतकऱ्याच्या डोळ्यात पाणी गेली 10 वर्ष आहे. रामभाऊ, तुम्ही कुठं होता? नुसतं रस्ता करून विकास होत नसतो. शेतकरी, कष्टकरी, सर्वसामान्य माणसाच्या पदरात सुख आणि समृद्धी टाकल्यावर कुठेतरी देश चालत असतो. ईडी, सीबीआय, SIT सारख्या चौकशा लावून नेते मंडळींना ब्लॅकमेल करून तुम्ही तुमच्या पक्षामध्ये सामील करता. तुम्हाला काय वाटलं की ज्या वेळेस आमदार खासदार तुमच्याकडे येतो त्यावेळेस आज सर्वसामान्य कार्यकर्ता तुमच्याकडे येत नसतो. तो कार्यकर्ता पक्षाशी एकनिष्ठ असतो. परवा मंगळवेढ्यामध्ये अभिजित आबांवर कारवाई झाली. अतिशय चांगल्या प्रकारे ते ताईचा प्रचार करत होते. प्रत्येक सभेला ते आघाडीवर होते.